पोलिसांविरुद्ध असहकार्य असेल आणि त्यांना येऊ दे आणि तुम्ही त्यांना आमच्या अंगावर जायला परवानगी द्या, मी बघतो. घरात खेचून एकेकाला रात्रभर मारून टाकेन.
राज्यामध्ये आणि कोकणामध्ये ज्या पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळल्यानंतर जे असंतोष निर्माण झाला, जी शिवप्रेमींकडून जी भावना व्यक्त केली, संताप व्यक्त केला आहे, त्याच्यावरतीच किंवा छत्रपती शिवाजी महाराज यांचा राजकोटमधील पुतळा पडल्यानंतर जे आरोप प्रत्यारोप सुरू झाले त्यावरतीच एक पाहणी करण्यासाठी आदित्य ठाकरे हे सिंधुदुर्गमध्ये गेले होते, मालवणमध्ये गेले होते आणि मालवण येथे गेल्यानंतर राजकोट येथील पुतळा पाहण्यासाठी ते गेले. जेव्हा पाहणी करताना narayan rane समर्थक आणि narayan rane त्यांची मुळं ही राजकोट ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला त्या ठिकाणी आले आणि आल्यानंतर ज्या पद्धतीनं दोन narayan rane यांचे समर्थक आणि ठाकरे गटाचे समर्थक हे एकमेकांना भिडले आणि नारायण राणेसुद्धा हे भिडल्यानंतर ABP माझाचा बूपसुद्धा खूप खेचताना पाहायला भेटतं. तसंच narayan rane यांनी एकेकाला घरात घुसून मारेन असं म्हणत एक वादग्रस्त वक्तव्य केलं. त्यानंतर नारायण राणेवरती टीका झाली, तसंच आदित्य ठाकरेंवरती सुद्धा टीका करण्यात आली. परंतु मित्रांनो, ज्या सत्तेमध्ये हे लोक बसले ते अशा प्रकारचे वक्तव्य करणाऱ्यांवरती कारवाई करत नाही अशा प्रकारचा संताप व्यक्त केला. त्याविषयी अनेक निदर्शनंसुद्धा करण्यात आली. कारण ज्या व्यक्ती सांगत असतात की माझा बॉस सागर बंगल्यावरती बसला आहे, त्यांच्यावरती कारवाई कधी होणार असा प्रश्न निर्माण होतो. तर या narayan rane यांनी केलेले हे वक्तव्य, त्यावरती तुमची काही प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. आणि हा संपूर्ण प्रकार घडला छत्रपती शिवरायांचा जो पुतळा खरोखरच ज्या पद्धतीनं हवेने पडला असं सांगण्यात आलं, पावसाने पडला असं सांगण्यात आलं, यावरती तुमचं काय मत नक्की कमेंट करा आणि नारायण राणेंच्या या वक्तव्यावर तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.